पंचायत समिती मंठा शबरी घरकुल योजनेचे घरकुल मंजूर असतानाही दहिफळे गावातील नागरिकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले नाहीत. त्यासाठी दहिफळे गावातील आदिवासी बांधवांनी पंचायत समिती मंठा येथे विचारपूस केली असता त्यांना एकही रुपया खात्यावर जमा न झाल्याचे सांगण्यात आले आहे. याचे कारण विचारण्यासाठी रावण युवा फाउंडेशनच्या युवा नेतृत्वासोबत दहिफळे गावातील आदिवासी बांधव पंचायत समिती येथे धडकले. ते काय म्हणतायत, आपण सविस्तररित्या त्यांच्याकडे माहिती घेऊया.
मंठा पंचायत समिती येथे शबरी घरकुल योजनेबद्दल दहिफळ खंदारे या गावातील ज्या रखडलेले घरकुल होते त्या संदर्भात BDOशी संवाद केला तर मागील 12 महिन्यापासून शबरी घरकुल योजनेच्या फायलीचं इथं काहीच नामनिशाणच ठेवलं नाही या लोकांनी. यामुळे आज आम्ही BDO साहेब व घरकुल विभागाचे वाकळे साहेब यांना समक्ष भेट देऊन दहिफळ येथील सगळे नागरिकांनी येऊन व आम्ही सर्व समाजसेवक नितीन भाऊ असतील, आमचे अमोल भाऊ असतील आणि बरेचसे असे आमच्या सोबतचे सहकारी मित्र विविध संघटनेत काम करणारे यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून एक त्यांना जॉब विचारला असता BDO साहेबांना. BDO साहेबांनी आम्हाला सांगितलं की 8 दिवसाच्या आत तुमचे घरकुलचे पैसे येऊन जातील आणि ज्याची त्रुटी असेल त्यांनी तुम्ही भरून काढा. जर हे 8 दिवसाच्या आत जर नाही आले तर आम्ही तिथून पुढचं पाऊल उचलू हे सांगतो आणि थांबतो.
आज या दहिफळ या गावातील सर्व आदिवासी समाज बांधव आज मंठा पंचायत समिती या ठिकाणी आलेला आहे. याचं कारण असं आहे की गेल्या 2023-24 या वर्षामध्ये जे शबरी आदिवासी घरकुल योजना आहे ही मंजूर असून देखील यांच्या खात्यावर एकही हप्ता जमा झालेला नव्हता. याचा पाठपुरावा करत असताना वारंवार गावातील जे आमचे आदिवासी बांधव असतील यांनी इथल्या कर्मचाऱ्याशी संवाद साधला तर त्यांना प्रत्येक वेळेस उत्तर मिळतं की शबरीचं बजेट नाहीये, बजेट नाहीये. आता ज्यावेळेस हे सर्व आमच्याकडे आले त्या टायमाला आम्हालाही एकदम असं शॉक बसला की आपलं जे आदिवासी खाते हे बजेट असल्याशिवाय कुठलंच घरकुल मंजूर होत नाही. त्याचा विचार आल्याच्या नंतर मग परत मग त्यांना आम्ही असं सांगितलं की चला आपण एक दिवस आपण स्वतः जाऊ BDO सोबत चर्चा करू. आणि आज आम्ही या ठिकाणी आलो, स्वतः BDO सोबत संपर्क केला, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि BDO साहेबांनी आम्हाला 8 दिवस दिले. जर समजा या 8 दिवसामध्ये जर यातल्या लाभार्थीच्या नावावर पहिला हप्ता जर जमा झाला नाही तर मी आदिवासी समाजाच्या वतीनं मी स्वतः BDOला पण स्वतः बोललो आणि समाजाच्या वतीनं आताही म्हणतो, नव्या दिवशी मी स्वतः या ठिकाणी उपस्थित असणार आहे. एवढं बोलून
तर कॅमेरा फिरवून तुम्ही.
आज आम्ही या जे आदिवासी बांधव आलेले आहेत ते दहिफळ गावच नाही तर मंठा तालुक्यातीलच नाही तर जालना जिल्ह्यामध्ये कोणत्याही आपल्या समाजावर जो अन्याय होईल, अत्याचार होईल, त्याला तोंड देण्यासाठी ही जी आमची युवा समाजसेवकांची टीम आहे, रावण युवा फाउंडेशन जालना व भारतीय आदिवासी पॅन्थर संघटना जालना, त्याच्यानंतर एकलव्य संघटना असतील, अशा या जेवढ्या संघटना आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहणार आहोत आणि समाजाला होईल तेवढं न्याय देण्याचा.